श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी भगवान त्र्यंबकेश्वराच्या प्रदक्षिणा फेरीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशाच्या विविध भागातून हजारो भाविक त्र्यंबकेश्वरात दाखल झालेत. धार्मिक श्रद्धा, उत्साह आणि पारंपरिक रीतिरिवाजांनी नटलेली ही प्रदक्षिणा फेरी पहाटेपासूनच सुरू झाली. पवित्र गोदावरी तटावर स्नान करून ओंकार आणि मंत्रोच्चाराच्या गजरात भक्तांनी प्रदक्षिणेला प्रारंभ केलाय. ढोलताशांच्या गजरात, भजन कीर्तनाच्या मधुर स्वरांत आणि हर हर महादेव त्र्यंबकेश्वर महाराज की जय या जयघोषात संपूर्ण त्र्यंबकेश्वर भक्तिरसात न्हावून निघाला. नाशिक, पुणे, मुंबई, कोल्हापूर, विदर्भ, मराठवाडा, कोकण तसेच गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक येथूनही भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषा, कावड यात्रा, हातात भगवे ध्वज, डोक्यावर पवित्र जल, बेलपत्र घेऊन भाविक प्रदक्षिणेत सहभागी झाले. गर्दीचं योग्य नियोजन करण्यासाठी पोलीस प्रशासन, स्थानिक स्वयंसेवक आणि धार्मिक मंडळांनी प्रभावी व्यवस्था केली होती. वाहतूक नियंत्रण, आरोग्यसेवा, पिण्याच्या पाण्याची सोय आणि स्वच्छता यासाठी नगरपरिषदेकडून विशेष मोहीम राबविण्यात आली. ही प्रदक्षिणा फेरी केवळ धार्मिक श्रद्धेचंच नव्हे तर एकात्मतेचं प्रतीक ठरतं. सर्व जाती धर्मातील लोक एकत्र येऊन भगवान त्र्यंबकेश्वराच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण करतात. भाविकांनी प्रदक्षिणा पूर्ण करून सुखसमृद्धी, आरोग्य आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना केली आहे. प्रतिनिधी रवींद्र माळेकर.